हाय हाय सानवी, हाय करा. आम्ही चाललोय, कुठे चाललोय? पेशवे पार्कला.
ते तिकडे असेल ना पाशी.
हो, आद्विकाला घ्यायचंय अजून, आद्विका पण येणार आहे आमच्या बरोबर. वेदा, रावीताई, सानवीताई आणि आमच्या अगस्त्य दादा.
हाय मित्रमैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या शाळा जरी चालू झालेल्या असल्या तरी त्यांनी जी केलेली सुट्ट्यांमधली धमाल आहे ना ती मी विसरूच शकत नाही. कारण या वेळेला ना जरी आम्ही लांब कुठे फिरायला गेलो नसलो तरी इथल्या इथे ज्या छोट्या छोट्या ट्रिप्स आहेत ना त्या आम्ही केल्या होत्या. आणि त्याच्यापैकीच एक ट्रिप म्हणजे संभाजी गार्डनची. सानवीला आहे ना आम्ही बऱ्याचदा ह्या गार्डनमध्ये घेऊन जातो दरवेळेच्या सुट्ट्यांमध्ये, कारण इथे नॉर्मली आपले जे घसरकुंडी वगैरे असं खेळ नाही आहेत. इकडे आहे ना सगळे साहसी खेळ आहेत, लहान मुलांच्या वयाप्रमाणे वेगवेगळे जे वया वयोगट आहेत त्याप्रमाणे डिझाईन केलेले आहेत ना खेळ आहेत. तर इथे ना मुलांना खेळायला खूप मजा येते. आता तुम्ही विचार करत असाल की आता मुलांच्या तर सुट्ट्या पण चालू झाल्या आणि ही त्या सुट्ट्यांमधला का व्हिडिओ शेअर करत आहे, तर अगदी सुट्टी संपायच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही ना ह्या ट्रिपला गेलो होतो. आणि जसं मी म्हणाले की छोटीशीच ट्रिप होती पण खूप महत्त्वाची होती, कारण याच्या अगोदर जेव्हा पण आम्ही ह्या गार्डनला जायचो त्यावेळेला ना अगस्त्य खूप लहान होता आणि त्याला इथल्या ॲक्टिव्हिटीज किंवा खेळ काहीही समजायचे नाहीत. आणि ह्या वेळेला मात्र थोडंसं आहे ना त्याचं वय म्हणतो ना आपण की वाढल्यामुळं त्याला ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज काय आहेत काय नाही हे व्यवस्थित कळलं आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीज तो इतक्या छान खेळला ना, तुम्ही पुढे बघाल काही काही ॲक्टिव्हिटीज एवढ्या अवघड होत्या पण त्याच्या पप्पांचा हात धरून का होईना त्यांनी त्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण केल्या आणि खूप आनंदाने केल्या. तर मला कुठेतरी आहे ना हे तुमच्याशी शेअर करायचं होतं सगळ्यांशी, आणि तो पण मोठा झाल्यानंतर जेव्हा हे बघेल त्याचा हा लहानपणीचा व्हिडिओ तर त्याला पण खूप छान वाटेल, म्हणून उशिरा का होईना पण मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. मला ना बरेच दिवस झाले हा हा व्हिडिओ ही क्लिप शेअर करायची होती तुमच्याशी, पण मी म्हटलं की काहीतरी लिंक राह लिंक असलं पाहिजे ना दुसऱ्या कुठल्या व्हिडिओसोबत, तर त्याच्यामुळे याच व्हिडिओमध्ये मी माझ्या मम्मीचा वाढदिवस आम्ही कसा साजरा केला ना तर ते पण शेअर करणार आहे. मम्मीचा बर्थडे आठ जूनला झालेला आहे.
हळू.
आले वा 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 वा, छान छान. दोरी पकड, दोरी पकड, दोरी पकड, दोरी पकड. हा चला या या, दोरी पकडून या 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 या. वा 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 वा, छान छान. अरे वा, मागची दोरी सोड. हा चला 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 चला, वा वा वा, अरे वा, या या या. हे थांब, ही दोरी दे रे त्याला, थांब.
तर इथं बघू शकता तुम्ही अगस्त्य <laughs> किती मस्त, म्हणजे एकदम स्टेडीली, स्लोली आणि स्टेडी आपण म्हणतो ना त्या पद्धतीने सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत आहे. आणि बाकीच्या ज्या ह्या आमच्या ज्या कार्टून आहेत मुली, त्यांचं तर चाललीच होती एका एका बाजूला मस्ती. आणि खरंच म्हणजे दोन मुलांना एकत्र हँडल करणं खूप अवघड आहे. त्याचे पप्पा होते ते त्याला बघत होते आणि मी आहे ना ह्या सगळ्या मुलींकडे लक्ष देत होत देत होते. आणि माझे जे चुलत सासरे आहेत आमचे काका, तर ते पण आमच्यासोबत होते, तर त्याच्यामुळे एवढं काही त्रास नाही झाला. ते सगळ्या मुलींना ते पण हँडल करत होते, मी पण हँडल करत होते. आणि अगस्त्य मात्र त्यांनी काय पप्पांना त्याच्यात सोडलं नाही, तर तो ते कंटिन्यू त्यांच्यासोबतच होता आणि मी ह्या सगळ्या मुलींना सांभाळत होते. तर पुण्यामध्ये जर तुम्ही असताल ना तर नक्की ह्या गार्डनला तुमच्या मुलांना घेऊन जा. आता तर सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आता पाऊस पण चालू चालू झालेला आहे. पुण्यामध्ये तर भरपूर पाऊस चालू झालेला आहे, सीझन गेलेला आहे, पण येत्या कुठल्याही विकेंडला तुम्ही नक्की इथे घेऊन जा.
हाय गर्ल्स, हाय हाय हाय. चालू झालं परत काढून. हाय कर अगस्त्य, अगस्त्य हाय कर अगस्त्य. इथं उतरावं लागतं, परत लाईनीत थांबावं लागतं. टकली कर मला. मागे सरक बाळा. <laughs> याला पकडा, आम्ही हे करतो, ढकलतो है ना. हा बस, हळू हळू हळू. अगस्त्य घट्ट पकड, घट्ट घट्ट पकडायचं.
The next day.
ठीक आहे. उदे. खाली बसले ते गाडं.
सानवीच्या आत्याच्या ज्या मुली होत्या ना त्या पूर्ण सुट्टीभर इथे राहिल्या होत्या, तर त्याच्यामुळे ना त्यांची अशी धमाल मस्ती खूप चालली होती. काही काही गोष्टी मी अशा लपून छुपून शूट केलेल्या आहेत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या मम्मीच्या बड्डेला. बड्डेला जायचा काहीही प्लॅन नव्हता. मी आहे ना आत्ता सध्या कोणाच्याच बड्डेला मम्मीकडे जात नाही आहे. कोणाचंही बड्डे असू दे, ॲनिव्हर्सरी असू दे, मला शक्यच होत नाही जाणं. कारण काय होतं ना, स ह्या दोन्ही मुलांचं आवरायचं, निघायचं, हे सगळं आवरता आवरता दुपारचे एक वाजतात आणि कधी मग जायचं आपण कुठल्याही कार्यक्रमाला. आणि त्याच्यामध्ये ना जून महिन्यामध्ये श कंटिन्यू पाऊस होता आपल्या पुण्यामध्ये, तर त्याच्यामुळे ह्या मुलांचं आवरून निघायचं सगळं एकटीने करायचं, परत रिक्षाने घेऊन जायचं ह्या दोन दोघा जणांना, खूप म्हणजे खूप असं आपदा होते जीवाची. त्याच्यामुळे असं वाटतं नको. आणि परत संध्याकाळी अंधार पडायच्या आत घरी या, परत घरी आलं की ह्यांची सगळी रडारडी किरकिर, मग परत कधी आपण जेवण बनवायचं, कधी जेवायचं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना मी शक्यतो नकोच म्हणते कुठेही जायला ह्या दोघांना पण घेऊन. आणि जसं मी म्हणाले की जायचा काहीच प्लॅन नव्हता, पण स्नेहाने ना घरी मस्तपैकी बिर्याणी केली होती, तर त्याच्यामुळे तिने खूप आग्रह केला की नाही घरी बिर्याणी केली तुम्ही याच नक्की. तर म्हणलं ठीक आहे चला उशिरा का होईना जाऊयात. आणि सगळं आवरून निघता निघता बरोबर एक ते दीड वाजला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला वगैरे बसलो आणि माझ्यासाठी लवकर केक कटिंग करणार होते ते, तर दुपारीच बिर्याणी वगैरेचा बेत होता, मग दुपारी आम्ही बिर्याणी वगैरे खाल्ली आणि संध्याकाळी पाच सहा वाजता केक कट केला. आणि त्याच्यानंतर लगेचच मी घरी निघाले, कारण पावसाची चिन्ह होती. कारण एकदा मागच्या वेळेला मी भरपूर अशा पावसात अडकले होते, तर त्याच्यामुळे लवकर ठरवलं होतं की केक वगैरे कापून घ्यायचं.
हे ब्लॅक टी शर्ट थांब ना.
पप्पांना दे.
काय तुझं नाही काढत आहे, बिर्याणी दाखवते.
मग कोणाचं काढतीये तू? ठेव की खाली, खाली ठेव ना खाली.
बिर्याणीचं.
चालेल, तू झूम नको करू. हा हा काय झालं काय झालं काय झालं, यो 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 यो, तू असं मध्ये उभं राहील तर असं गुद मारल्यासारखं. झूम नाही करायची सानवी. सानवी
झूम नाहीये.
ये इथे बस.
घरात लहान मुलं असली ना की कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं की अगदी जीवावर येतं आणि त्या कार्यक्रमामध्ये पुन्हा स्वयंपाक पण करायचा, हे तर खूप मोठं टास्क आहे. पण तरी पण आहे ना स्नेहाने एवढं सगळं दोन मुलांचं बघून, मम्मीची वगैरे मदत असते तिला, पण तरी पण दोन मुलांचं सगळं बघून, आद्विकाचं बघून छान अशी बिर्याणी केली होती. आणि आम्ही जायच्या आतच सगळा त्यांचा स्वयंपाक रेडी झाला होता. तसं आम्ही काही अट्टल खाणारे नाही आहेत. काही काही जणांना कसं आठवड्यातून दोनदा तीनदा डेली म्हटलं तरी काही काही लोकं खातात, पण आमच्या घरामध्ये ना शक्यतो अगदी असं आठ पंधरा दिवसातून एकदा वगैरे अशा पद्धतीने होतं. आणि बिर्याणी शक्यतो आम्हा लोकांना आवडते, मम्मीला एवढी आवडत नाही आणि तिचाच बर्थडे होता, पण तरी पण आम्ही बिर्याणी केली होती ती आमच्यासाठी. आणि तिच्यासाठी आहे ना मस्तपैकी म्हणजे सगळ्यांसाठीच मटण रस्सा पण केला होता. मटण मम्मीला खूप आवडतं, मला तर नाही आवडत, पण मम्मीला आवडतं आणि बाकीच्यांनी पण मस्तपैकी छान असा बिर्याणीचा आस्वाद घेतला आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आहे ना सहा वाजता केक कटिंग करायला आम्ही घेतलं खरं, पण त्याच्या अगोदर आहे ना सानवी आणि आद्विका दोघी जणी मस्तपैकी म मामाबरोबर गार्डनला वगैरे जाऊन आल्या होत्या. मला तर इतका वैताग आला होता, पण तरी पण आहे ना ह्यांचा काही उत्साह कमी होत नव्हता, कारण एक तर पावसाची चिन्ह, गरम पण होत होतं त्या दिवशी, पाऊस पण पडायचं चिन्ह दिसत होती, अगदी विचित्र वातावरण होतं. आणि त्यात अगस्त्यला घेऊन मी गेले होते आणि ह्या वेळेला तर अगदी नवल झालं होतं की अगस्त्य इतका छान राहिला होता ह्या दिवशी की अजिबात रडला नाही, काय नाही काय नाही. आणि आता गेला ना की तो खूप छान खेळतो, त्याच्यामुळे मला पण आता जरा बरं वाटते की चला गेल्यासारखं थोड्या वेळ तरी थांबता येते. तर बघूयात असं देव करू आता त्याला अशीच चांगली बुद्धी देव.
जा तू चाकू घाल तोंडात. रिक्या बघ, आई माझा रिक्या बघ.
तर नेहमीप्रमाणे आमच्या सानवीने ना छानपैकी असं हाताने ग्रीटिंग कार्ड तयार केलं होतं, ते तिने दिलं. आणि आद्विक आणि स्नेहाने मस्तपैकी साडी घेतली होती मम्मीसाठी, ती गिफ्ट दिली. आणि सगळ्यांचा छान मस्तपैकी पाहुणचार घेऊन बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून मी माझ्या घरी आले दोन्ही मुलांना घेऊन पुन्हा एकदा, म्हणजे भावानीच सोडवलं घरी माझ्या. आणि आता इथे तुम्हाला मी काय दाखवत आहे, मी काय केलंय, तर हे केलेले आहेत मी पाकातले चिरोटे. काय झालं होतं, मैदा होता माझ्याकडे बरेच दिवस झाला. मैदा जास्त मी आणते खरं अर्धा किलोचा डीमार्टमधून, कमीत कमी अर्धा किलोचं पाकिट मिळतं, पण ते एवढं काही यूज होत नाही आणि त्याची डेट आहे ना एक्सपायर होणार होती जूनमध्ये, माझ्या लक्षात होतं. आणि म्हटलं चला तोपर्यंत आपण वापरूयात आणि जेव्हा जून येईल तर त्याच्या तेव्हा आहे ना काही ना काहीतरी ह्याचा पदार्थ करून घ्यायचा. तर मी असं ठरवलं होतं की शंकरपाळ्या कराव्यात, पण त्याच्यानंतर जेव्हा मी यूट्यूबला सर्च केलं ना तर त्याच्या त्यावेळेला ना मला हे पाकातले चिरोटेची रेसिपी दिसली आणि मला हे पाकातले चिरोटे प्रचंड आवडतात. मी म्हटलं चला आपण ट्राय करूया, पण डिटेल रेसिपी मी काही शूट नाही केली कारण मी फर्स्ट टाईमच करणार होते, मला स्वतःला पण माहीत नव्हते की कसे होणार आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा आपण थोडेसे ट्राय करून बघूयात, छान झाले तर नेक्स्ट टाईम डिटेलमध्ये ह्याची जी रेसिपी आहे ती शेअर करूयात. तर त्याच्यामुळे थोडासाच भाग मी याच्यामध्ये शूट केलेला आहे. चिरोटे खूप छान झाले होते, छान अशा पाऱ्या वगैरे पण सुटल्या होत्या त्याला. आणि ह्याचा याचा जो पाक आहे ना तो सुद्धा मी व्यवस्थित असा केला होता. काही काही ठिकाणी फक्त असे नाही का साखरची पावडर, प-, पिठी साखर वगैरे टाकून करतात, पण मी मात्र आहे ना प्रॉपर असं पाक वगैरे तयार करून त्याच्यामध्ये हे चिरोटे तयार केले होते. गौरी गौरी गणपतीच्या वेळेला असे चिरोटे देवीसमोर मांडायला खूप छान वाटतात गौरायांसमोर. तर बघूयात असेच काही ना काहीतरी रेसिपीज अशा ट्राय करत राहायच्या आदनमधनं. आणि माझा जो एक्सपायर होत येणारा जो मैदा होता ना तर त्याचा हा पदार्थ मी तयार केला होता, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं की चला तो मैदा पण संपला आणि खूप छान असा पदार्थ पण झालेला आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे बघा किती छान असे कुरकुरीत कडक झालेले आहेत. तर याची जी डिटेल रेसिपी आहे ना मी नंतर परत जेव्हा हा चि पाकातले चिरोटे जेव्हा करेल ना त्यावेळेला पुन्हा एकदा मी तुमच्याशी शेअर करेल. छान जमलेले आहेत तर त्याच्यामुळे आता रेसिपी शेअर करायला काहीच हरकत नाही.
तर या अशा कुरकुरीत पाकातल्या चिरोट्यांसोबत आज मी तुमची रजा घेते. व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ आवडीने बघा. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.